श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना. तर तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एक प्रभावशाली मंत्र तुम्हाला इथं सांगणार आहे आणि जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही 8 दिवस करायचा आणि तो उपाय केल्यानंतर त्याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर थोडी हातामध्ये साखर घ्या, डोळे बंद करा आणि मनामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती देवाकडे मागा. ती इच्छा 3 वेळा स्पष्टपणे मनातल्या मनामध्ये बोला. यानंतर 11 वेळा हा खालील मंत्र म्हणा. तो मंत्र असा आहे की ओम इच्छा पूर्तये नमः, ओम इच्छा पूर्तये नमः असं 11 वेळा तुम्ही म्हणा. त्यानंतर ती साखर मुंग्यांना खायला घाला. हा उपाय एक आठवडा करून पहा. आपल्या कुठल्याही कामातला अडथळा दूर होतो. कुठून ना कुठून भगवंत आपली मदत करतोच आणि काही वेळा तर स्वप्नामार्फत तुम्हाला मार्गदर्शन होऊन कार्य होते. तर हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव आल्यानंतर नक्की कमेंटमध्ये मला सांगा. श्रीस्वामीसमर्थ.